जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमनास 375 वर्षे होत असून यानिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळ्याचे संगमनेरच्या बोटा येथे आयोजन करण्यात आले असून येथे रोज हजारोंची गर्दी होत आहे. हा सप्ताह 15 एकरमध्ये असून या सोहळ्यात महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील दिग्गज महात्मे आणि संतांचे वंशज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. संत तुकाराम महाराजांच्या पादुका वारकरी संप्रदायाला दर्शनासाठी ठेवल्या आहेत.
कृष्ण हरी. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला पुरुषार्थ. संत तुकाराम महाराजांच्या 375 वर्षानिमित्त चालू असलेला हा वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, पठार भागातील सुवर्णाक्षरांनी लिहावा असा हा सोहळा. सर्वप्रथम मी सर्व पठार भागातील गावांना धन्यवाद देईन की त्यांनी हा सोहळा घडवून आणला. जवळजवळ 90 गावं ह्या पठार भागातील सहभागी आहेत. रोज भाकरी आमटीचा महाप्रसाद असेल, जवळजवळ कृषी प्रदर्शन असेल, आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, हे अनेक उपक्रम ह्या पठार भागातील गावांनी राबवले. जवळजवळ रोज 15,000 लोकांचा आमटी भाकरीचा महाप्रसाद असेल, 15,000 लोक रोज कीर्तनाला असतात. तर मी निश्चित पठार भागातील लोकांना धन्यवाद देईल की असा सोहळा त्यांनी घडवून आणला. तर ह्या सोहळ्याचा आनंद पठार भागातील सर्व व्यक्तींना निश्चित आहे की सोहळा हा पठार भागात होतोय. अकोले, संगमनेर असतील, या सर्व वारकरी संप्रदायातील मान्यवरांना धन्यवाद देईल की त्यांनी हा सोहळा घडवून आणला आणि निश्चित ह्या सर्वांना हा आनंद द्विगुणित झालेला आहे की हा सोहळा निश्चित वारंवार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे.